मध्ये टॉपिक आहे की ज्यांना प्री डायबिटीस आहे ते प्री डायबिटीस कसं रिव्हर्स करू शकतात किंवा कसं त्याला कंट्रोल करू शकतात आणि येणाऱ्या काळामुळे ह्या डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स वाढू नयेत यासाठी काय काय प्रयत्न करू शकतात. सो या विषयाबद्दल आपण सगळी माहिती मिळवणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील डायबिटीसबद्दल, प्री डायबिटीसबद्दल तर नक्की इथे कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून या लाईव्ह सेशनमध्ये मी तुमचे प्रश्न जे आहेत ते घेऊन त्यांची उत्तरं देऊ शकते. त्याशिवाय तुम्ही जर का अजून जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. जस्ट फॉर हार्ट्स ही जी संस्था आहे की आमची जी ऑर्गनायझेशन आहे ही बेसिकली पुणे बेस्ड आहे आणि कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रविंद्र कुलकर्णी जे पुण्यातले नामांकित कार्डिओलॉजिस्ट आहेत त्यांनी सुरू केलेली आहे. आणि आपल्या इथे सगळी जी टीम आहे ते क्वालिफाईड डायटिशियन्स, डॉक्टर्स ह्यांची टीम आहे आणि सगळ्यांना ऑलमोस्ट दहा वर्षांहून अधिक क्लिनिकल एक्सपिरियन्स आहे, जिथे ते वेगवेगळ्या प्रकारच्या पेशंट्सना आणि क्लायंट्सना lifestyle मॉडिफिकेशन, diabetes मॉनि मॉनिटरिंग किंवा कार्डियाक रिहॅब यासारख्या प्रॉब्लेम्ससाठी मदत करत असतात, राईट. सो आजच्या या लाईफमध्ये आपण बोलणार आहोत, मी म्हटलं तसं की प्री डायबिटीस कसा कंट्रोल करायचा आणि त्यासाठी नक्की आपल्याला काय लक्षात ठेवणं आवश्यक आहे. प्री डायबिटीज कसा कंट्रोल करायचा याआधी आपल्याला हे बघणं आवश्यक आहे की प्री डायबिटीज म्हणजे काय. सो प्री डायबिटीज म्हणजे अशी कंडिशन की ज्यांचं वय साधारण चाळीशीच्या खालती आहे, पंचेचाळीस किंवा कुठल्याही वयामध्ये, की त्यांनी त्यांची ब्लड शुगर चेक केली तर ती ब्लड शुगर जी आहे ती नॉर्मलपेक्षा थोडी जास्त आहे, पण इतकीही जास्त नाही आहे की त्याला आपण डायबिटीज म्हणू शकतो. ओके, सो ही जी कंडिशन आहे ह्याला आपण प्री डायबिटीज म्हणतो. आता याच्यामध्ये तुमचं किती असू शकते ब्लड शुगर, तर साधारण फास्टिंग शुगर जी आहे ती तुमची एकशे दहाच्या आसपास असेल, म्हणजे शंभरपासनं एकशे वीस किंवा एकशे पंचवीसपर्यंत असेल तर त्याला आपण प्री डायबिटीज म्हणू शकतो. तुम्ही H B A one C check केलेलं असेल आणि ते जर का फाय पॉईंट सेवन ते सिक्स पॉईंट फोरच्या मध्ये असेल तरीही त्याला आपण प्री डायबिटीज म्हणू शकतो. किंवा तुमची जी शुगर आहे, जेवणानंतरची जी शुगर आपण पी पी शुगर ज्याला म्हणतो, ती साधारण एकशे पन्नास ते एकशे नव्वदच्या मध्ये असेल तर त्यालाही प्री डायबिटीज म्हणता येईल. सो ह्या वेगवेगळ्या रेंज झाल झाल्या, शुगर रेंज झाल्या, ज्याच्यामध्ये आपण प्री डायबिटीज आहे की नाही हे बघू शकतो. आता जर का तुम्हाला रिस्क फॅक्टर्स जास्त असतील, म्हणजे तुमच्या आईवडिलांना चाळीशीच्या आधी डायबिटीज झालेला असेल, चाळीस पंचेचाळीस जेव्हा त्यांचं वय होतं त्यावेळेस जर का डायबिटीज डिटेक्ट झाला असेल तर तुमची रिस्क जी आहे डायबिटीजची ती जास्त आहे. त्यामुळे तुम्ही तुमची ब्लड शुगर लेवल नियमितपणे तपासणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये जर का तुम्हाला लक्षात आलं की आत्ता मी सांगितलं तसं ह्या जर का शुगर लेवल्स तुम्हाला दिसत असतील की या नॉर्मलपेक्षा थोड्या जास्त आहेत, बॉर्डर लाईनला आहेत, तर मात्र जे काही टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे, राईट. मी म्हटलं तसं तुमचे काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची मी उत्तरं देऊ शकते. आता prediabetes जे आहे किंवा शुगर लेवल जी वाढते त्याच्यासाठी आपल्याला काय करणं आवश्यक आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे करणं आवश्यक आहे ते म्हणजे रोजचा व्यायाम. सेडेंटरी lifestyle, व्यायामाचा अभाव आणि स्ट्रेसफुल lifestyle ह्यामुळे रक्तातली साखर जी आहे ती वाढते. आणि जर का रिस्क फॅक्टर त्याचे आपले जास्त असतील, म्हणजे मी म्हटलं तसं की घरामध्ये कुणाला तरी डायबिटीस आहे, आईवडिलांना, मोठ्या भाऊ बहिणींना किंवा इव्हन तुमच्या ग्रँडपेरेंट्सना सुद्धा डायबिटीस असेल, तर त्यामुळे रिस्क फॅक्टर जे आहेत ते आपल्या डायबिटीससाठी वाढतात. सो त्या केसमध्ये आपल्याला नियमितपणे रोजच्या रुटीनमध्ये चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा व्यायाम ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा तुम्ही जेवण करताय, मग तो सकाळचा नाश्ता असू दे, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण, प्लेट मेथड आपल्याला फॉलो करायची आहे. सो प्लेट मेथ मेथड म्हणजे काय की आपली जी जेवायची प्लेट असते तिला चार भागांमध्ये विभागायचं. त्यातला वन फोर्थ भाग जो आहे त्याच्यामध्ये तो भाग भरून भाजी घ्यायची, दुसरा वन फोर्थ भाग आहे त्याच्यामध्ये कोशिंबीर घ्यायची, तिसऱ्या वन फोर्थ भागामध्ये प्रोटीन घ्यायचं, म्हणजे प्रोटीन रिच जे अन्नपदार्थ असतात जसं मोड आणलेले मूग झाले, उसळी झाल्या, डाळ झाली, आमटी, पनीर, सोयाबीन किंवा एग्ज, चिकन यापैकी काहीही, ओके. आणि चौथा जो वन फोर्थ भाग आहे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट म्हणजे भात, पोळी, भाकरी किंवा नाश्ता असेल तर पोहे, उपमा ह्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे जर का तुम्ही तुमची प्लेट डिवाइड केली तर ह्याच्यामुळे होतं काय की तुमचा फायबर इंटेक वाढतो, प्रोटीनसुद्धा ॲड केले जातात आणि ही एक सिम्पल स्ट्रॅटेजी तुम्हाला तुमची रक्तातली साखर जी आहे ती कमी करायला मदत करते. सो मला इथे विचारायचं आहे की तुमच्यापैकी कोणी आत्तापर्यंत म्हणजे prediabetes आहे का किंवा डायबिटीस आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही कधी चेकअप केलं आहे का, केलेलं असेल तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. ओके. सो दुसरी टिप आता आपल्याला काय लक्षात ठेवायची आहे प्री डायबिटीसमध्ये, ती म्हणजे व्यायाम झालं, त्याच्यानंतर प्लेट मेथड झालं, आपल्याला फायबर इंटेक जो आहे तो वाढवायचा आहे. ओके, सो फायबर आपल्याला मिळतं फ्रेश भाज्या, फळं, त्याच्यानंतर काही अन्नधान्य जसं ओट्स झाले, ब्राऊन राईस झाला किंवा खपली गहू झाला, त्यानंतर मिलेट्स झाले, हे सगळ्यांमधनं आपल्याला फायबर मिळतं. इव्हन डाळी वापरायची असतील तर ते सालासकट ज्या डाळी मिळतात म्हणजे सालासकट मुगाची डाळ, ह्या गोष्टी इन्क्लूड केल्या तर ऑटोमॅटिकली फायबर इंटेक जो आहे तो वाढायला लागतो. ओके, आणि ह्यामुळे होतं काय की आपला जो रिफाईंड कार्बोहायड्रेटचा इंटेक आहे म्हणजे मैदा झाला, मैद्यापासून बनवलेले पदार्थ झाले, ह्यांचा इंटेक कमी होतो आणि ऑटोमॅटिकली ह्याचा फायदा आपल्याला रक्तातली साखर जी आहे ती कंट्रोल करण्यासाठी होतो.
चौथी गोष्ट अत्यंत महत्त्वाची ती म्हणजे की सिम्पल शुगरचा जो इंटेक आहे तो अत्यंत कमी ठेवा. नाहीच्या समान केला तरीसुद्धा चालेल, मग ती साखर असू दे, गूळ असू दे किंवा मध असू दे, या सगळ्यांमधनं जे कार्बोहायड्रेट मिळतात ते सेमच असतात. त्यामुळे बरेचदा लोकं आमच्याकडे ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी येतात आणि ते म्हणतात की दिव्या, मी साखरेच्या ऐवजी गुळाचा चहा घेतो. पण खरं तर जरी गुळाचा चहा घेतच असलात तरी ज्या प्रमाणामध्ये तो चहा घेतल्यानंतर ज्या प्रमाणात रक्तातली साखर वाढणार आहे ते तेवढंच असतं, म्हणजे त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो तसाच असतो. त्यामुळे फक्त गुळाचा चहा घेऊन उपयोग नाही, त्यापेक्षा बिना साखरेचा किंवा अगोड चहा घ्यायची सवय लावली तर त्यामुळे जास्त फायदा होऊ शकतो. ओके. त्यानंतर व्यायाम जरी तुम्ही पंचेचाळीस मिनटं करत असलात तरी दिवसभरामध्ये शारीरिक हालचाल होणं अत्यंत आवश्यक आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. शक्यतो दर दोन तासानंतर सेडेंटरी lifestyle असेल, म्हणजे तुम्ही एकाच ठिकाणी बसून जर का काम करत असाल तर तुम्ही तिथनं उठून इकडे तिकडे फेऱ्या मारून किंवा काही स्क्वॉट्स करून, जम्पिंग करून साधारण एक तीन मिनटाचा ते पाच मिनटाचा ब्रेक घ्यायचा दर दोन तासानंतर आणि काही ना काहीतरी स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस करायचे, ह्याच्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. ओके. शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे डायबिटीस नियंत्रणासाठी ती म्हणजे झोप. रात्रीची सात ते आठ तास झोप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ह्याच्यामुळे आपल्याला स्ट्रेस मॅनेज करायला मदत होते. सो एकदा स्ट्रेस लेवल्स कमी झाल्या की रक्तातली साखरसुद्धा नियंत्रणात ठेवायला मदत होते. सो रात्री शक्यतो सात ते आठ तास भरपूर प्रमाणात झोप मिळेल. या प्रकारे तुम्ही तुमचा दिवस जो आहे किंवा तुमची जी कामं आहेत ती मॅनेज करा. कन्सिस्टंटली ह्या सगळ्या हॅबिट्स तुम्ही केल्या दोन ते तीन महिने तर त्याचा परिणाम तुम्हाला नक्की तुमच्या रक्तातल्या साखरेवरती दिसून येईल. परत एकदा तुमचे जे रिपोर्ट्स आहेत, ब्लड रिपोर्ट्स आहेत ते रिपीट करा आणि त्यानंतर चेक करा की तुमची आता रक्तातली साखर किती आहे ते, राईट. सो ह्या सगळ्या टिप्स आहेत ज्या आपल्याला प्री डायबिटीजपासनं वाचवण्यासाठी मदत करतात. आणि बरेचदा आम्ही असेही पेशंट्स पाहिले आहेत की ज्यांच्या शुगर लेवल्स ज्या आहेत त्या नॉर्मल येतात किंवा फाय पॉईंट सिक्सपेक्षा कमी त्यांचं H B A one C होतं. प्रोव्हायडेड ह्या हे सगळे प्रयत्न जे आहेत हे आपण एक्सपर्टच्या गायडन्सखालती डॉक्टरांच्या टीमबरोबर करतो आणि सगळे पॅरामीटर्स जे असतात ते आपले मॉनिटर केले जातात, राईट. सो तुम्हीसुद्धा ह्या टिप्स नक्की फॉलो करा. तुम्हाला अजून काही याच्याबद्दल प्रश्न असतील किंवा काही क्वेरीज असतील तर खालती कमेंटमध्ये लिहून नक्की विचारा, जेणेकरून आमची टीम तुमच्या प्रश्नांची उत्तरं या लाईव्हच्या माध्यमातून किंवा जस्ट फॉर हार्ट्सच्या वेगवेगळ्या videos च्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. जसं मी सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना म्हटलं की जस्ट फॉर हार्ट्सला तुम्ही आता व्हॉट्सॲपवरती सुद्धा फॉलो करू शकता. सो तुम्हाला तुमचा व्हॉट्सॲप उघडून अपडेट्समध्ये जायचं आहे आणि तिथे जस्ट फॉर हार्ट्स जर का तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला जस्ट फॉर हार्ट्सचं चॅनल मिळेल. तिथे तुम्ही जर का सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रोज डॉक्टर रविंद्र कुलकर्णी सरांकडनं येणाऱ्या टिप्स, आमचे रोजचे लाईव्ह सेशन्स, त्याच्यानंतर आमच्या प्रोग्रामसाठीचे डिस्काउंट्स आणि ऑफर्स ह्या सगळ्याबद्दल अधिकाधिक माहिती मिळू शकते. आणि त्याबरोबरच जर का तुम्ही अजून जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची ही जी सगळी फ्री आणि मोफत माहिती आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल नोटिफिकेशन्स मिळतील. सो नक्की ह्या गोष्टी तुम्ही पूर्ण करून तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर खालती कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.